आमच्याकडे एक 20-25 टेबल होती तेव्हा.
अच्छा, 20-25 आणि त्याच्यानंतर मग तुम्ही
20-25 टेबल होती सुरुवातीला. पण हळूहळू कमीत कमी 30 वर्ष झाली. पण
डिश आपण म्हणू शकतो ती त्यांचा काळा चणा आणि मटकी फ्राय जी आहे ती चांगली डिश आहे. आणि याच्या आधी आम्ही जी खाल्ली होती ती प्रथम इथेच खाल्ली होती. नंतर ती सगळ्यांनी कॉपी केल्यासारखी.
गरिबाचा जय मल्हार.
अच्छा, मास्टर ऑफ किंग. मस्त.
अजिबात पाणी नाही त्याच्यामध्ये.
हा, केला आहे हंडी बनवायचं. हे पहिला ऐसा जलाते उसके बाद स्पेशल लपेट आहे ना, चिकन लपेट आहे ना आपल्या इथं फेमस काय आहे आपलं?
फेमस सगळंच आहे.
हॅलो, एक नंबर, जय मल्हार.
कांदा
फेवरेट, आवडीचा फेवरेट म्हणजे कलेजी पेटा, एक नंबर लागतो. आणि हा नुसता असा भाजून मीठ लावून दिलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं काय मंडळी, बरं आहे का? काल काय घडलं ते खरं आहे का? काल पाऊस तुमच्या तिकडे भरपूर झाला, तर याच्याविषयी आपण हा काय टॉपिक नाही आहे. तर मी आज चाललेलो आहे Hotel Jai malhar dhaba या ठिकाणी. या ठिकाणी खूप असं उत्तम शाकाहारी मांसाहारी मच्छी मटन तसेच ताज्या कोंबड्या कापून तिथं चिकन मटन सगळ्या गोष्टी तिथं केलेल्या असतात. तर तेच जाऊन आपण जवळजवळ तिथं एक्सप्लोर करणार. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा Hotel Jai malhar dhaba शिरढोण. ओके, चलो. मल्हार या ठिकाणी आपण जेवायला बसलो आणि इथं चना गार्गिल आपण त्यांचा खाल्ला. चना गार्गिल त्यांचा खूप छान आहे आणि एक वेगळं काहीतरी इथं आपल्याला खायला भेटतं आहे. आणि त्यांचा स्पेशल बघू शकता आपला बोंबील फ्राय आहे. ही जी थाळी, चला तर आपण बोंबील फ्राय ट्राय करणार आहे. बघू शकता बोंबील आहे. बोंबील खूप छान आणि खूप टेस्टी आणि खूप क्रिस्पी असं बोंबील आहे. क्वालिटी आहे एक नंबर.
पनीर चिली, जय मल्हार.
चना गार्लिक, जय मल्हार.
एक नंबर क्वालिटी.
कांदा आहे, कांदा सातारचा कांदा आहे.
चीटिंग करताय तू.
काय नात करते काय? सातार काय यावं लागतंय जय मल्हारला परत.
संपलं सगळं, अजून पुढचं काय आलंच नाही.
चणा काढले.
क्वालिटी कशी आहे? क्वालिटी कशी आहे? क्वालिटी
क्वालिटी चणा कारले एक नंबर आहे नवी मुंबई विभागात. जय मल्हार, जय मल्हार. चणा कारले एक नंबर.
आहे बघा.
चना कारगिल आहे, जय मल्हारला आलेला आहे. टेस्ट खूप छान आहे, या तुम्ही खायला.
हा काय क्वालिटी, क्वालिटी सुपर.
राय.
हा खाऊन बघा, खाऊन.
हां, हॅलो, एक नंबर आहे जय मल्हार.
खावा खावा.
एक नंबर.
मस्त ना? काय सांगता लोकांना, म्हणजे इथं आलं पाहिजे का हॉटेलला?
कुठे गोवा रोडला फक्त एकच हॉटेल जय मल्हार.
कधीपासून येत आहे आपण इकडं?
आपण 4-5 वर्ष झाले की.
5 वर्ष.
5 वर्षापासून आम्ही जय मल्हारला येतो.
आणि बाहेर कुठे जरी जेवायला गेलं तर या हॉटेलची आठवण आल्याशिवाय राहत
करेक्ट. बाहेर कुठल्याही हॉटेलला गेलं जय मल्हार शिवाय जायचं नाही. पैसे इकडं ना तिकडं होतील 4 पैसे, पण जय मल्हार एक नंबर.
हे होते आमचे दाजी, यांचा खरा ट्रू यांचा रिव्ह्यू बघितला. तर हे आपला पेटा आलेला आहे. ॲक्च्युली कसं आहे, गावठी आपण हंडी घेतली, त्याच्यामुळे फुल हंडी घेतली, त्याच्यामध्ये हा पेटा भेटलेला आहे गावठी कोंबडीचा, तर आपल्याला त्यांनी दिलेला आहे. तर आता हे आपण ट्राय करूया. मस्त.
हा माझा आवडीचा फेवरेट म्हणजे कलेजी पेठा, एक नंबर लागतो. आणि हा नुसता असा भाजून मीठ लावून दिलेला आहे आणि त्यामुळे खायला टेस्ट एवढी भारी येते की ह्याच्यासारखं दुसरा पदार्थच खाऊ वाटत नाही बरं हा खाल्ल्यानंतर.
क्वालिटी खूप छान. जय मल्हार, गोवा रोड, एक नंबर. यायलाच लागतंय. गर्दी काय, दोन कोंबड्या कापल्या, फुल हंडी आहे.
ते म्हणजे फक्त आमच्यासाठी 2 कापलेले आहेत. तशा इथं या हॉटेलमध्ये साधारणतः 100-200 तरी सकाळपासून कापले असतील कोंबड्या. आणि देशी कोंबडीचा पण हा पेटा खाल्लेला आहे. आता आपण ऑर्डर केलेला आहे गावठी चिकन हंडी आणि एक मुर्ग मसलम आहे. तर आता ते काही वेळामध्ये येईल, ते आल्यानंतर ते तुम्हाला दाखवूया आणि त्याचे देखील आपण पडताळणी करून सांगूया कशा रीतीचं आहे गावठी हंडी आणि मुर्ग मसलम. ऑर्डर आली बघा, रोट्या बघा किती आल्या रोट्या. आणि आपले आहे मुर्ग मसलम आले इथे. गावठी चिकन हंडी, गावठी चिकन हंडी बघू शकता. एक्स्ट्रा रस्सा आलेला आहे बघा. हंडी सोबत आपल्याला हा रस्सा दिलेला आहे बघा, रस्सा वाढत चालले. वाटप चालले बघा आपल्याला.
रोटी आहे इथं, गावठी चिकन मुर्ग मसलम आहे आणि सोबत हा कांदा आणि हे लिंबू आहे. लिंबू पहिले पिळून घेऊया आपण.
सर्व झाल्यावर दाखवू.
रोटी, कोंबडीचा रस्सा बघूया आपण आता.
अरे असलं काय आहे?
कांदा, खरंच खूपच छान आहे, एकदम मस्त आहे, झणझणीत अशी टेस्ट आहे. हे मुर्ग मसलम म्हणजे हे तंदुरी चिकन असतं आणि त्याच्यानंतर ह्याचे ग्रेव्हीमध्ये थोडंसं फ्राय केलेलं असतं. एकदम अस्सल असा मालवणी मसाला वाटतो हा. आणि हे गावठी कोंबडीचं चिकन अंडी.
हॅलो, एक नंबर, जय मल्हार.
खाऊन बघा, ते खाऊन दाखवा की.
हा, हे बघा,
दाखवापेक्षा चांगलं आहे.
मुग मुसलम एक नंबर.
मुर्ग मुस्लिम.
एकदम मस्त क्वालिटी. जय मल्हार. नाद करते काय, यायलाच लागतंय.
Chicken leg piece. हे बघा, आतमध्ये आल्यानंतर इथं रोट्या आपल्याला बघायला भेटतात आहे. इथे तंदूर रोटी मारायला चाललंय. कितना रोटी मारते दिन में? कितना?
25-30 किलो आटे का.
नहीं नहीं, कितना कितना आटे?
25-30 किलो.
25-30 किलो आटा मतलब रोटी. बघू शकता.
अच्छा, इथे लाईव्ह आपलं. अच्छा, इथं बघू शकता म्हणजे कोंबड्या आहेत लाईव्ह इथंच, म्हणजे कापतात आणि लगेच आपलं लगेच कटिंग होऊन लगेच फ्रेश बनण्यासाठी जातात. नॉनव्हेज सेक्शन आहे.
चिकन आलं, चिकन कटिंग केली जाते.
अच्छा, चिकन कटिंग करून ठेवले बघा इथे. इथे कटिंग होऊन पुढे बघा हे गावठी कोंबडे आहेत, गावठी कोंबड्या किंवा बॉयलर आहे. गावठी कोंबड्याचा बघा. आणि हे चिकन इथं कटिंग केलेलं आहे बघा. हे काय इथे?
जिताडा कढी, जिताडा.
जिताडा.
जिताडा कढी.
अच्छा, जिताडा करी घेतला. तिकडे काय घेतलं आपण?
झिंगा लपेटा, झिंगा प्रॉन्स.
अच्छा, प्रॉन्स लपेटा. आणि पुढे काय आपण?
पापलेट कढी, पापलेट कढी.
पापलेट करी.
6 जण.
6 जणांचं आहे का? अच्छा. आपला हा जय मल्हारचा स्पेशल लपेट आहे ना? चिकन लपेट आहे ना? आपल्या इथं फेमस काय आहे आपलं?
फेमस सगळंच आहे.
हा, अच्छा, म्हणजे जेणेकरून लपेटा जास्त लोकांना इकडे आवडतो ना. आणि आपला बोंबील फ्राय पण. अच्छा, हा, चना लसूण आणि बोंबील फ्राय आणि लपेटा.
बोंबील, चना लसूण.
हे बोंबील तवा आहे, चाललंय. तंदुरी आहे, लाईव्ह तंदुरी चालली इथे. मग हे किती वेळ ठेवता तुम्ही आतमध्ये?
5 मिनिट.
किती?
5 मिनिट.
5 मिनिटामध्ये होतं का? अच्छा, किती किलो तंदूर करता तुम्ही इथे?
30 तंदुरी, 25, 30 किलो, 30 KG.
25-30 KG.
Liver पेटा, तंदुरी फुल.
अच्छा, लिव्हर पेटा आणि तंदुरी 5 मिनिटामध्ये आपल्याला हे होणार तंदुरी.
सर्व स्पेशल डिश.
हे काय आपलं?
Chicken tawa special dish.
अच्छा, हे बघा स्पेशल डिश. अच्छा, नुसतं वाफेवरती शिजवलं, स्पेशल चिकन तवा आहे बघा. किती डिश असतील हे?
हाँ?
डिश कितना है ये? डिश मतलब तवा में है वो, कितना डिश भर सकते हैं इसमें?
इसमें कम से कम 10-15 पीस।
10-15 पीस अच्छा, ये कैसा बनता है?
पीस बनता है।
मतलब ये बॉईल करता है, उसके बाद तवा में फ्राई मारता है?
नहीं, बॉईल नहीं करते, मैरिनेट करके हम लोग रखते हैं।
अच्छा।
जो मसाला वसाला डाल के।
हाँ।
तो उसके बाद हम लोग डालते हैं इसमें तवे पे।
मतलब स्पेशली इसके ऊपर ही बनाते हैं, पकाते हैं इसके ऊपर?
हाँ, इसके ऊपर ही पकाते हैं।
मतलब अलग से ही नहीं करते?
अलग से नहीं करते।
अच्छा, हे बघू शकता, हे चिकन मॅरिनेशन करून ठेवले, त्याच्यानंतर त्यांनी हे या तव्यावरती इथे शिजवलेलं आहे. हे बघा लाईव्ह.
मोहन नेवार.
मोहन, कितने साल से काम करते हैं आप?
यहाँ पे 4 साल से।
4 साल से। मतलब फ्रेश चिकन डेली इधर कट होता है और मतलब इधर ही बनता है।
हाँ।
ठीक है, धन्यवाद.
ही 190.
पकोडा बघू शकता, हे स्पेशल आहे जय मल्हारचं. आता नॉनव्हेजचं बघितलं, आता व्हेज बघूया. हा, हे बघा यांचं कसं व्हेजच म्हणजे यांचं सेपरेट किचन आहे, त्याच्यामुळं ती एक गोष्ट मला खूप छान आवडली त्यांची. आणि व्हेज सेक्शनला आलो आहे तर बघू शकता याचे की बॉईल मटकी डिश देखील होते इथे. त्याच्यानंतर चणा बॉईल केला आहे, त्याच्यानंतर लसूण आहे इथे आणि यांची प्रोसेस वेगळीच आहे चणा बनवायची, बघू शकता. पनीर टिक्का मसाला मारतात, बघूया. पनीर कटिंग करतात बघा हे. एवढे मोठे पीस आहेत आता, एवढे मोठे पीस आहेत आता हे याच्यामध्ये जातील. ये दूध जा रहा है, ग्रेवी, बटाटा, राज राज आचारी, हे बघा बोंबील, बोंबील फ्राय ना, बोंबील फ्राय, अच्छा, हे लिव्हर पेट आहे.
लिव्हर पेट आहे. 920 रुपये.
हे बघू, गावठी कोंबडा बघा हा. अरे हे काय प्रोसेस चालली नक्की? प्रोसेस कट केला आहे, ते हंडी बनवायचं चालली आहे. ये पहिला ऐसा जलाते हैं, उसके बाद कटिंग करता है क्या?
पहले गर्म पानी करते हैं, उसके बाद फिर भट्टी पे बाहर करने के बाद हंडी बनाते हैं।
अच्छा अच्छा,
हाँ, हंडी में अभी कुकर में डालेंगे, उसके बाद बनाएंगे।
सुरमई बघूया कशी फ्राय. सुरमई तवा आहे बघा, सुरमई घेतले बघा, पीस बघा मोठ्याच्या मोठे ते, एवढे साईज आहे बघा. हे काय मसाला काय आहे, म्हणजे मॅरिनेशनला काय काय मसाला घेतला थोडक्यात सांगता?
मसाला है. ये पोटे है, हल्दी है, नमक है और हल्दी है.
हां, अच्छा, आता हे लगेच टाकता डायरेक्ट? अच्छा, हे बघू शकता सिक्रेट मसाला आहे.
ये नमक से अपना, ये अपना पर्सनल मसाला है.
अच्छा, पर्सनल यांचा सिक्रेट.
सुरमई तवा फ्राय होते बघा इथे.
ये कुकिंग मेरा 4 साल हो गया.
4 साल हो गए.
4 साल हो गया.
क्या क्या बनाते आइटम?
आइटम मेरा अपना चिल्ली हुआ, तवा हुआ, अपना पूरा ये आइटम चाइनीज का आता है.
अच्छा, सब आयटम बनाते हैं नॉनव्हेज?
नॉनवेज के सब आइटम.
हे बघा, गावठी कोंबडा, गावठी लपेटा इथं रेडी झालेलं आहे बघा. अशा रीतीने लगेच काही क्षणामध्ये यांनी रेडी केलेलं आहे बघा. हंडी कितीची आहे ही? कितीची हंडी? एकच हंडी आहे नाही? 1300.
1300, 1400 आता क्वांटिटी जास्त आहे.
अच्छा, ही क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे 1300 1400च्या आसपास ही बघा पूर्ण हंडी आहे, बरोबर ना?
1300 रुपये.
अच्छा, गावठी कोंबड्याची हंडी ना. 5-6 मिनिटामध्ये हे बघा फ्राय होत असतंय सुरमई. तर या ठिकाणी बघू शकता झिंगा तवा आहे. झिंगा तवा ना?
झिंगा तवा.
अच्छा, झिंगा पहिला हा फ्राय करून घेतला का ह्याच्यातच फ्राय करताय?
नहीं नहीं, ये पहले बॉईल किया था, मसाला मार के डाला था.
सुरमई रेडी केलेलं आहे. कितीला आहे दादा हे सुरमई?
550.
500 रुपयाला ना? हे फुल आहे ना चिकन तवा?
ये फुल है.
हा, बघू शकता चिकन तवा फुल आहे. क्वांटिटी बघा काय क्वांटिटी आहे राव, मस्त
फुल क्वांटिटी, क्वांटिटी फुल अजिबात पाणी नाही त्याच्यामध्ये, फक्त वाफेवर शिजवलेलं.
मस्त. हा,
झिंगा तवा.
Butter chicken. Yes. कितना लोगों का बनाया?
ये 10 लोग.
10 लोगों. 10 लोकांचं बटर चिकन बनत आहे बघा इथे. वस्तात जागे ऑन the spot मसाला बनवतात, बघू शकता.
लाइस में लाइस ला कॉपी ले गया ना.
कधीपासून तुम्ही काम करता दादा?
मैं 18 साल हो गया.
18 साल, तो मतलब मास्टर ऑफ किंग. 18 वर्षापासून हे काम करतात आहे, म्हणजे सगळे वस्ताचे जे मेन बोलायला काय हरकत नाही यांना. ते बघा बटर चिकन बनलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा, खूप तुम्ही आम्हाला काय दाखवलं. जे यांचे मालक आहेत त्यांच्याशी थोडंसं इंट्रोडक्शन करूया आणि या हॉटेलचं टायमिंग, त्याच्यानंतर कुठल्या दिवशी रश असतो, अजून काही गोष्टी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता सध्या फॅमिली सेक्शनमध्ये जाऊया. इथं AC room आहे आणि बघूया आतमध्ये कसं काय कंडिशन आहे आणि अजून काय गोष्टी, आणि पब्लिकचा थोडासा आपण रिव्ह्यू पण जाणून घेऊया. तर हे बघू शकता, हे फॅमिली सेक्शन आहे. फॅमिली सेक्शन ना?
हा, family section, AC family section.
AC family section. तर बड्डे सेलिब्रेट करायचं चाललं आहे, तर बड्डे सेलिब्रेट चालला आहे आणि इथे थोडंसं आपण रिव्ह्यू जाणून घेऊया. तर कुठून आला दादा?
चिरनेर खारपाटील कंपनी.
कसं आहे क्वालिटी?
एकदम मस्त, छान छान.
मस्त. काय जेवलं तुम्ही?
आम्ही मग चिकन, मच्छी सर्व खाल्लं आहे, एकदम बेस्ट.
हां, अच्छा अच्छा.
हां, कंटिन्यू आम्ही जवळ 7-8 वर्ष चालू आहे आमची.
कधीपासून येतं इकडे तुम्ही जेवायला? होय, best quality.
हां, best quality, best.
Quality म्हणजे मेन सेम तशीच असते ना, म्हणजे काही?
Same same same. आणि रेट पण कमी आहे, म्हणजे हां, गरिबाचा जय मल्हार.
अच्छा, एकदम कमी मध्ये एकदम चांगली. अच्छा, एक नाव सांगा आपलं.
हां, राजेंद्र परशुराम खारपाटील, चिरनेर.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
पेंदर.
काय क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
हा ना, काय घेतलं तुम्ही?
हा, आम्ही लॉलीपॉप खाले, तंदुरी खाली, एक नंबर.
काय जेवलं तुम्ही? हा, अच्छा. जय दादा, काय खाल्लं तुम्ही?
आम्ही दादा खाण्यामध्ये चिकन खाल्लं, मटन ट्राय केलं, चिकन हंडी केली, स्टार्टरमध्ये आम्ही लॉलीपॉप घेतलेले, त्याच्यानंतर पाया लपेटा पण आम्ही खाल्ला, परत बोंबील फ्राय घेतले.
अच्छा अच्छा
म्हणजे इथे जे पण आयटम आहेत ते सगळे आपले नॉर्मल चायनीज आयटम पण चांगले आहेत आणि जे आपले गावठी आयटम आहेत त्याच्यामध्ये पाया लपेटा आहे, मुंडी आहे आणि बाकीचे मटण आणि चिकनचे जे गावठी कोंबडी होती ती खूपच चांगली होती.
अच्छा. हां,
आणि रेट्स जर आपण ॲज पर कम्पेअर केलं तर बाकी ठिकाणीपेक्षा रेट पण इकडे चांगले आहेत, अफोर्डेबल आहेत.
अच्छा, हां, अच्छा, बरं,
आणि हा जो सेक्शन त्यांनी आता केलेला आहे फॅमिलीसाठी चांगला केलेला आहे, तर तो आम्ही जवळजवळ 40 लोक आहोत, 40-45 लोक आहोत, त्याच्यामध्ये आम्ही इथे बसलो, खाल्लं आणि एन्जॉय आम्ही चांगल्या प्रकारे केला.
हां, अच्छा, हां, अच्छा
आणि खरंच खूपच चांगला सेक्शन यांनी केलेला आहे. AC section पहिले इथे नव्हता, पण आता AC section पण त्यांनी चालू केलेला आहे. तर त्याच्यामुळे खरंच चवीबरोबर आता आपल्याला बसण्याची सिटिंग पण चांगली झालेली आहे आणि खरोखर खूपच चांगलं आहे.
अच्छा अच्छा
आणि त्यांचं मेन डिश आपण म्हणू शकतो ती त्यांचं काळा चणा आणि मटकी फ्राय जी आहे ती चांगली डिश आहे.
अच्छा, मटकी फ्राय.
आणि याच्या आधी आम्ही जी खाल्ली होती ती प्रथम इथेच खाल्ली होती, नंतर ती सगळ्यांनी कॉपी केल्यासारखी किंवा सगळीकडे भेटायला लागली.
अच्छा
पण चांगली जी ऑथेंटिक चव आहे ती चण्याची आणि मटकीची आपल्याला इथेच बघायला भेटते जय मल्हारलासाठीच.
अच्छा, जयमाल. अच्छा, म्हणजे म्हणजे यांना दादांना असं सांगायचं, मटकीची जी सुरुवात झाली, मटकी फ्राय जे जय मल्हारमधूनच झाली आणि त्याच्यानंतर इथून पुढे बाकीच्या
इथून पुढे बाकीच्या ढाब्यावर आपल्याला बघायला भेटलेला आहे.
बरोबर. आणि आपला बोंबील फ्राय देखील.
बोंबील फ्राय पण चांगला आहे. त्याच्यानंतर बोंबील फ्रायमध्ये पण दोन प्रकार ते देतात, एक तवा फ्राय देतात, त्याच्यानंतर एक डीप फ्राय देतात. बघू शकता की आता बर्थडे सेलिब्रेशन पण आपण केलेलं आहे.
हां, हे तुमची सगळी फॅमिली वाटतं.
आमची सगळी फॅमिली आहे.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत हॉटेल जय मल्हारचे सर्वेसर्वा म्हणजेच की चालक मालक आहेत. तर त्यांच्याशी आपण थोडं जाणून घेऊ आणि हॉटेलविषयी, हॉटेलचं टायमिंग, अजून काही गोष्टी, हॉटेलला कुठल्या दिवशी गर्दी असते, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
जगदीश मुकादम,
अच्छा, म्हणजे तुम्ही हॉटेल जय मल्हारचे सर्वेसर्वा.
ओनर.
अच्छा, तर काय सांगचाल हॉटेलविषयी? तुमचं हॉटेल टायमिंग वगैरे कसं असतं आपलं हॉटेल?
हॉटेल आम्ही सकाळी 10 ते रात्री 12:30पर्यंत चालू असतं.
अच्छा, आणि आपल्या कोणत्या दिवशी म्हणजे इथं यायचं म्हटलं तर गर्दी वगैरे कुठल्या दिवशी आपल्याला जास्त?
सोमवार, मंगळवार, गुरुवार 3 दिवस सोडले तर बाकी दिवशी गर्दी असते.
अच्छा. आणि आपण व्हेजमध्ये काय काय आयटम देतो, नॉनव्हेजमध्ये काय काय आयटम देतो आपण?
व्हेजमध्ये आपल्याकडं पनीरमध्ये आणि मशरूममध्ये फेमस आहेत व्हेजमध्ये.
अच्छा.
हां, मटकी आणि शेवभाजी व्हेज
अच्छा. आणि जय मल्हार स्पेशल काय नॉनव्हेजमध्ये आपल्या इथं?
गावठी गावठी लपेटा, गावठीचा लपेटा, Mutton soup.
अच्छा. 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 गावठी लपेटा वगैरे इथे खूप फेमस आहे.
हो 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 हो.
तर तुमच्या जय मल्हारविषयी मला थोडक्यात सांगचाल की हे जे हॉटेल तुमचं कधी सुरू झालं आणि म्हणजे स्टार्टिंगला मला तर म्हणजे बघण्यात आहे की इथे तुमचा नॉर्मल ढाबा होता आणि त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू तुम्ही कष्ट करून हे पुढे त्याचं एक मोठा एकदम रेस्टॉरंट टाईपचं तुम्ही हॉटेल हे उभा केलं. कसं कसं तुमचा अनुभव होता सांगचाल थोडक्यात?
हॉटेलला कमीत कमी 30 वर्ष झाली, पण आम्ही 2014ला हॉटेल चालवायला घेतलं आहे.
अच्छा. अच्छा.
आज हॉटेलला 10 वर्ष होऊन गेली.
अच्छा.
10 वर्षापासून नॉर्मल एक ढाबा टाईप छोटा हे होतं.
स्टार्टिंगला नॉर्मलच तुमचं हॉटेल होतं. अच्छा.
नंतर हळूहळू थोडा मी वाढवलं.
अच्छा. स्टार्टिंगला तुमचं म्हणजे किती हे असायचा म्हणजे जो आपले हे येतात कस्टमर येतात, स्टार्टिंगला क्रश कसा असायचा या ठिकाणी?
स्टार्टिंगला सुरुवातीला आमच्याकडे एक 20-25 टेबल होते तेव्हा.
अच्छा, 20-25 टेबल.
20-25 टेबल होते सुरुवातीला.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही
पण हळूहळू आम्ही 50 तर 75 तर 100.
अच्छा. आणि तुम्ही स्पेशल म्हणजे आपली जी ऑथेंटिक जे आपली आगरी कोळी किंवा गावठी जो तडका आहे त्या टाईपचं तुम्ही जेवण द्यायला सुरुवात केली.
आगरी कोळी. हो हो
त्याच्यानंतर तुमचं हळूहळू हे म्हणजे हे हॉटेल जय मल्हार ढाबा एकदम वाढत गेला.
हो ना.
आता सध्या तरी डेलीला किती कस्टमर होत असतील अंदाज?
500-600 कस्टमर होते होते.
500-600 तरी होत असतील. तर हे बघू शकता, हे होते आपल्यासोबत हॉटेल जय मल्हारचे जे मालक आहेत ते. तुमचं नाव सांगा साहेब परत एकदा मला.
जगदीश पांडुरंग मुकादम, शिरढोण,
अच्छा, मुकादम शिरढोणचे. हे शिरढोणचेच आहेत दादा.
आद्य क्रांती वासुदेव बळवंत फडके यांचं गाव.
अच्छा, वासुदेव बळवंत फडके यांचं गाव शिरढोण या ठिकाणी हॉटेल जय मल्हार ढाबा आहे. तर तुम्ही नक्की या ठिकाणी कधी जेवला का? जेवला असला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही या ठिकाणी येता तर याचं मी लोकेशन वगैरे सगळं टाकतो. हे लोकेशन सांगू शकतो. हा जो आहे तो इकडे गोवा हायवे आहे, Mumbai Goa highway आहे.
Mumbai Goa highway, Delhi public school opposite, समोर दिल्ली पब्लिक स्कूल आहे, DPS school, Shirdhon stop,
अच्छा, म्हणजे इथे जे अपोजिट आहे. अच्छा, DPC school आहे. हां, शिरढोण स्टॉप DPC स्कूलच्या इथे आहे. वेल होऊन येतात तर इकडे जो आपला गोवाला रोड जातो, शिरढोणच्या इथे पुढं आलं की इथेच एक बघा इथं पंप आहे बघा, महानगर CNG हां पंप आहे.
CNG Mahanagar gas.
पंपाच्या पहिलेच हॉटेल जय मल्हार ढाबा. तुम्ही या ठिकाणी नक्की आला, नक्की या आणि नक्की भेट द्या. जर आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन कोण आलं असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय.